नमस्कार मैत्रिणींनो, मी अर्चना, Aarohi Clai Worldमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत गळपट्टी कशी बसवायची. तर ह्या अशा क्रॉस पट्ट्या तयार करून घेतल्यात. तर पहा, असे एक सरळ आणि एक उभी पट्टी ठेवायची आणि क्रॉसमध्ये जोडून घ्यायची. तर पहा किती छान अशी गळ्याला लावण्यासाठी क्रॉसमध्ये जोडलेल्या पट्ट्या तयार होतात. कमी नाही आणि जास्त पण नाही आणि व्यवस्थित पट्टी तयार होती आपल्याला गळपट्टीसाठी. तर पहा, अशा प्रकारे आपण कापड कमी असल्यामुळं पट्ट्या तर छोट्या छोट्या काढलेल्या आहेत. तर अशा प्रकारे आपल्याला गळ्यासाठी एक पट्टी तयार करून घ्यायची आहे. हे पहा, अशा प्रकारे एक पट्टी तयार करून घेतली आहे. आता आपल्याला गळ्याचा आकार द्यायचा आहे. गळा आहे 8.5 इंच, अर्धा इंच शिलाई मार्जिन 8.5 इंच, तर 2.5 इंचाची गळा रुंदी आणि आपण गोल गळा काढून घेणार आहे. अशा प्रकारे आपण आकार देऊन घेतला आहे गळ्याचा. जर एखाद्या वेळेस आपल्याला गळ्याला पायपिंग करायची नसेल किंवा आपल्याकडे कपडा कमी असेल तर अशा प्रकारे आपण गळपट्टी काढून गळ्यासाठी बसवू शकतो. आधी अस्तर ओपन करून घ्यायचं आणि ब्लाऊज पीसच्या उलट बाजूलाच आपण अस्तर जोडून घेणार आहेत. कमरेच्या साईडला शिवून घेणार आहे. ब्लाऊज पीस ओपन करून अस्तर व्यवस्थित ठेवून कमरेच्या बाजूने आपण त्याला टीप मारून घेणार आहे. नंतर आपण गळाही शिवून घेणार आहे. तर अस्तर ब्लाऊज पीसला जोडून घेणार आहे गळ्याच्या साईडला पण. त्यानंतर आपण गळ्याचा जो ब्लाऊज पीसचा भाग आहे तो कट करून जे साईडचा भाग आहे त्याला आपण टीप मारून घेणार आहे. आपण पूर्ण अस्तर ब्लाऊजवरती टीप मारून घेणार आहे आणि जो एक्स्ट्रा ब्लाऊज पीसचे कापड राहील ते कट करून घ्यायचं आहे. आता आपल्याला पुढचा भाग जोडून घ्यायचा आहे. तर शोल्डरसाठी दोन्ही भाग सरळ ठेवून घ्यायचे आणि टीप मारून घ्यायची. त्यानंतर पलटी करायचं आणि उलट्या साईडनी आपल्याला अर्धा अर्धा इंचाची शिलाई देऊन शोल्डर जोडून घ्यायचे आहेत. आणि पूर्ण आपल्याला या ब्लाऊज पूर्ण गळ्यावरती पट्टी जोडून घ्यायची आहे, गळपट्टी, ना की फक्त पाठीमागच्या भागाला. तर आपण आता हे पहा, अशा प्रकारे गळपट्टी जोडून घेणार आहे. पाव इंचाचा भाग पुढे ठेवून घ्यायचा आणि आतमध्ये दुमडून घ्यायचा. त्यानंतर हलक्या हाताने थोडीशी पट्टी खेचून घ्यायची आणि जॉईन करायची, जास्तही ओढायची नाही पट्टी. आणि शोल्डरची जी पट्टी आहे ती पाठीमागच्या साईडला करायची आणि व्यवस्थित पट्टी जोडून घ्यायची. आणि जे पट्टीला आपण जॉईंट दिलेले आहेत ते पण जॉईंट असे ओपन करून घ्यायचे. हे पहा, अशा प्रकारे ओपन हातानेच करायचे आणि टीप मारून घ्यायची. पूर्ण गळ्यावरती अशा प्रकारे टीप मारून घ्यायची, पट्टी जोडून घ्यायची.
शेवटी आल्यानंतर एक्स्ट्रा झालेली पट्टी कट करायची आणि थोडंसं पाव इंच ठेवून आतल्या साईडला दुमडून घ्यायचं आहे. पूर्ण आता गळपट्टीवरती आपण छोटे छोटे नॉचेस देऊन घेणार आहे. त्याच्यानंतर आपण दाबटीप देऊन घ्यायची आहे. पूर्ण पट्टीला दाबटीप देऊन घ्यायची. त्याच्यानंतर पट्टी पूर्ण आतमध्ये फोल्ड करायची, अशी छोटी पट्टी तयार करायची आणि त्यावरती टीप द्यायची. तुम्ही हातशिलाई पण करू शकता हाताने किंवा मशीनवरती टीप दिली तरी पण छान वाटतं. गोलाकारमध्ये व्यवस्थित टीप देऊन घ्यायची. अशा प्रकारेही आपण गळपट्टी जोडू शकतो गळ्याला, पायपिंग न करता किंवा कॅनव्हास न वापरता. तर कसा वाटतो व्हिडिओ नक्कीच लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.